नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या जनतेला फसवणाऱ्या या शिंदे सरकारच्या बाबतीमध्ये आपण थोडी माहिती जनतेला द्यावी हा मुद्दा डोक्यात घेऊन मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. याचे कारण असे की महाराष्ट्र सरकार हे लबाडी करून आलेलं सरकार हे आपण सर्वांनी जाणून घेतलेलं आहे. आणि या सरकारनं गुवाहाटीला जाऊन काय काय केलेत उद्योग हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. खरे पाहिले तर जे ऑटो चालक होते एकनाथजी शिंदे यांना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यांच्या कामाचा इमानदारीचा मोबदला म्हणून त्यांना आमदार बनवलं, विविध पदं दिले. मूळ बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये महत्त्वाच्या पदावर असणारे एकनाथजी शिंदे पूर्ण महाराष्ट्राला अवगत आहेत. त्यांना खरं म्हणलं तर इसर पडला की ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे एकनाथ शिंदे आणि त्यांचा एकही शब्द न ओलांडणारे हेच एकनाथ शिंदे. बाळासाहेब ठाकरे यांनी एका ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये सांगितलं होतं, शेवटच्या सभेमध्ये, ज्या पद्धतीने माझ्यावर प्रेम केलं, जेवढं माझ्यावर प्रेम केलं तेवढंच माझ्या उद्धववर करा. तुम्ही मला साथ दिली मरेपर्यंत, तशीच मला उद्धवला साथ दिलेली अपेक्षित आहे, असे खुद्द बाळासाहेब ठाकरे हे म्हणाले होते. एकनाथ शिंदे साहेबांना उद्धवजींचं व्यक्तिमत्व मान्य नव्हतं, त्यांचे निर्णय मान्य नव्हते, तर एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदच घ्यायला नको होतं असं पूर्ण महाराष्ट्र सांगताय.
म्हणजे ज्यावेळेस भरपूर मिळणार आहे त्यावेळेस त्या मंत्रिमंडळात राहायचं आणि ज्यावेळेस आपलं मंत्रिपद जाणार आहे, पुन्हा आपल्या हाताला काही लागणार नाही असं ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस जिकडं सत्ता तिकडं जायचं आहे. याच्या पाठीमागीतला हेतू फक्त स्वार्थ आणि तो स्वार्थ साधण्यासाठीच देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीला जाऊन अवाढव्य खोके कमवले. खोक्यामध्ये पैसे होते असं लोक सांगतात, म्हणून 50 खोके सबकुच ओके अशी एक म्हणच महाराष्ट्रात पडली. आणि त्याच एकनाथ शिंदे यांनी आता जनमत आपल्या पाठीमागीला जाणार आहे आणि म्हणून त्यांनी एक योजना आणली. ती योजना त्यांना वाटायला खूप पॉप्युलर झाली, पण तसं नाही. तुम्ही जनतेला धोका देत आहात हे लोकांच्या लक्षात आलंय. या योजनेचं नाव आहे माझी लाडकी बहीण योजना. 1,500 रुपये देतात, 1,500. ते 1,500 रुपये दिल्यामुळं त्यांना वाटायले आम्ही या भारतातल्या महिलांना, देशातल्या महिलांना कायमचं स्टँड केलं, पुन्हा त्यांना पैसे मागायची गरजच नाही असं त्यांना वाटायले. हे परिवर्तन नाही. परिवर्तनाचा अर्थ असा आहे, परिवर्तन म्हणजे डागडुजी नाही, घर पडायले आणि ढासळलेल्या घराला पुन्हा सिमेंट लावायचं आहे आणि त्याला डागडुजी करायची, हे परिवर्तन नाही. किंवा एखादा भिकारी येतो, त्याला 100 रुपये 50 रुपये देतो, तात्पुरतं भागलं त्याचं, तात्पुरतं भागलं, पुन्हा अजून ते भीकच मागणार आहे. याला परिवर्तन म्हणत नाही. परिवर्तन याला म्हणतात की पुन्हा त्या व्यक्तीला कुणाच्या पुढे भीक मागायची वेळच येणार नाही, त्याला परिवर्तन म्हणतात. ही परिवर्तन महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी केलेलं आहे. हे महायुतीतल्या तुमच्यासारख्या गुवाहाटीला जाऊन रडीचा डाव करून महाराष्ट्र सरकार स्थापन करणे आणि पुन्हा 1,500 रुपये देऊन माझ्याच पाठीमागं महिला आहेत असा भास करून घेणे हे चूक आहे. बरं, तुम्ही दिले तर कुठले पैसे? पैसे आमच्याच खिशातले ना, कारण टॅक्सच्या माध्यमातून जमा केलेले, महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत टाकलेले पैसे, तेच पैसे आम्हाला देतात. पण एक लक्षात ठेवा, सर्वसामान्य महिलेला 1,500 रुपये आणि अजितदादांच्या पत्नी लोकसभेमध्ये पराजित झाल्या असताना सुद्धा त्यांना राज्यसभेवर घेतलं, त्यांची तरतूद 75,000 रुपयाची केली, म्हणजे 75,000 रुपये त्यांना पेन्शन मिळणार आहे. म्हणजे जे करोडोपती माणूस आहे अजितदादा, त्यांना महाराष्ट्र सरकारकडून 75,000 रुपये पुन्हा आपल्या पत्नीची पेन्शन, आणि आमच्या गोरगरिबाच्या पत्नींना 1,500 रुपये, आणि ती पण आयडियानं आमच्या खिशातून काढायचे आणि आमच्या बायकोला द्यायचे. सोयाबीनचा भाव काल एक पावती पाहिली, अहो 4,000 रुपये सुद्धा भाव नाही. जी महाविकास आघाडीच्या काळामध्ये 9,000 होता, हे सोयाबीनचा भाव कमी केला, तिकडले पैसे इकडं वळवले आणि लाडक्या बहिणीला ते पैसे द्यायला सुरुवात झाली. वयोवृद्धांच्या पगारी सुद्धा तुम्ही वर्षभर थांबवल्या, संजय गांधींच्या पगारी थांबवल्या, अपंग मुलांच्या पगारी थांबवल्या, शिष्यवृत्ती सुद्धा थांबवली. हे सगळे पैसे थांबवण्याचं काम केलं आणि तीच पैसे लाडकी बहीण योजनेकडे वळवण्याचं काम केलं. हे लोकांना ओळखू येत नाही असं नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला ही ओळखू येते, ओळखले जनतेनं. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये विविध संस्थेने किंवा अंतर्गत पक्षाने केलेले विधानसभेचे सर्वे सगळेच तुमच्या विरोधात गेले. 180, 85, 90 पर्यंत सुद्धा महाविकास आघाडीच्या जागा निवडून येतात अशा पद्धतीचे सर्वे संस्थेनं अंतर्गत सर्वे महाराष्ट्रातले विधानसभेचे आलेले आहेत. याचाच अर्थ तुमच्या पायाखालची वाळू घसरली आणि म्हणून तुमच्यासारख्या मंत्रिमंडळातले संजय गायकवाड सारखे माणसं बेताल वक्तव्य करायले, पडळकर बेताल वक्तव्य करायले.
जे असे बरेचसे आमदार तुमचे घाबरल्यागत, आम्ही कुणाला तर दबाव टाकून त्या दबावाखाली या लोकांचं मत घेऊ असंही आमदार बोलतायत. तसं नाही चालणार महाराष्ट्रामध्ये. आता कुणीही कुणाला भिण्यासाठी तयार नाही, भेट नाहीत माणसं आता. आणि आता तुमची ताकद कमी झाली. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की नरेंद्र मोदीचा आवाज बंद झाला, अमित शहांचा आवाज बंद झाला. हेच दोन डगरीवर सरकार आहे. ही दोन्ही डगरीनं आपल्या कुबड्या काढून घेतल्या की केंद्रातलं सुद्धा सरकार पाय उतार होणार आहे, हे पक्क लक्षात ठेवा. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या आयडियातून योजना जे आणाय चालू आहे त्या पूर्ण योजना बारकाईनं अभ्यास करा. या योजना आपल्याच खिशातले पैसे काढायचे आणि आपल्याला वेगवेगळ्या योजनेतून द्यायचे. 46,000 कोटी रुपये या योजनेला लागणार आहेत. महाराष्ट्रावर लाखो करोड रुपयाचं कर्ज आहे. देशावर 205 लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. तसंच महाराष्ट्रावर सुद्धा लाखो करोड रुपयाचं कर्ज आहे. हे कर्ज मुक्त करण्याच्या ऐवजी हा महाराष्ट्र कर्जाच्या खाईमध्ये ढकलण्याचं काम महाराष्ट्राचे हे शिंदे सरकार करत आहे. पूर्ण 2.5 वर्ष झाले महामंडळाच्या चेअरमनच्या सुद्धा निवडी या सरकारने केलेल्या नाहीत. त्यांच्या त्या महामंडळाचं मंत्रिमंडळाचे काही असू द्या, जळू द्या तिकडं, काय घेणं देणं नाही. कारण जे मंत्रिमंडळ महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताचं असेल आणि ते लोकशाहीच्या माध्यमातून राज्यामध्ये राज्य करत असेल त्या मंत्रिमंडळाचं प्रेम जनतेमध्ये असतं. रडीचा डाव करून आलेलं हे सरकार बाळासाहेब ठाकरेंच्या उपकाराची जाणीव ठेवू शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी जे माझ्या मुलाला माझ्यासारखं प्रेम द्या म्हणाले, ते एकनाथ शिंदे साहेब उद्धव साहेबांसोबत राहिले नाहीत, त्यांच्या सहीनं यांना तिकीट मिळालं होतं. उद्धव साहेबांच्या सहीनं मिळालेल्या तिकिटावर आमदार झालेले त्यांचे होऊ शकले नाहीत. आपल्या गोरगरिबाचे कसे होते याचा विचार कायमचा आपल्या सर्वसामान्य जनतेनं लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तो विचार करणं गरजेचं आहे. यांचं सरकार येणार नाही, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे म्हणून हे घाबरलेले आहेत. हे शिव्या देतील, भावी काळामध्ये दंगली उसळवतील, विरोधकासंगत भांडण काढतील, आपल्या सर्वसामान्यमधले कार्यकर्ते रस्त्यावर येतील. आता पुन्हा परिस्थिती असेल की मरायला आम्ही आणि चरायला तुम्ही, अशी परिस्थिती निर्माण होईल. म्हणून सर्वसामान्य जनतेतल्या लोकांनी यांच्यासाठी रस्त्यावर उतरू नये. जातीय दंगली सुद्धा होऊ शकतात, त्या जातीय दंगलीमध्ये सुद्धा शिरू नये, सावधान. कारण आपण हिंदू मुस्लिम एका ताटात बसून खातो, संकटकाळी एकमेकाच्या मदतीला जातो, आपण एकमेकाचे दुःख कायमचं नष्ट करतो. हे सगळं आपण आपल्या गावात राहतो म्हणून एकमेकांच्या मदतीला पडतो. आपल्या मदतीला कोणी आमदार, खासदार किंवा मुख्यमंत्री येणार नाहीत हे पक्के लक्षात ठेवा, कारण ते बुलेट प्रूफ गाडीमध्ये फिरत असतात, काच सुद्धा खाली करत नाहीत. आपण दवाखान्यात त्या पलंगावर शेवटच्या घटिका मोजत असतो, मरत असतो. एवढ्या मोठ्या दंगलीमध्ये अनर्थ घडू शकतो. त्यावेळेस कुणी बघायला येत नाही, मदतीला येत नाही, चार पैसे मदत करीत नाही. समजा केली बी तर तुमच्या शरीराचे जे काही पार्ट संपलेले असते ते पुन्हा नव्याने येत नसतात, आणि समजा जीव गेला तर नव्याने येत नाही. म्हणून सावधान राहा, यांच्यासाठी रस्त्यावर उतरू नका, कारण देशाच्या हिताचं काम हे करत नाहीत, राज्याच्या हिताचं काम हे करत नाहीत, हे काम करतात स्वतःच्या हिताचं, आपल्या मुलासाठी, आपल्या घनागोतासाठी अवाढव्य पैसे कमवतात. एका राजाने त्याच्या नोकरांना विचारलं, आपली इस्टेट किती आहे, मेजा मोजा किती पैसे आहेत ते. त्या नोकरांनी पूर्ण त्याची प्रॉपर्टी मोजली आणि त्यांनी येऊन सांगितलं.
राजासाहेब, आपली प्रॉपर्टी 7 पिढ्याला पुरेल एवढी आहे, तरी ती राजा रडत होता. त्याचं कारण असं होतं की ती म्हणायला 8व्या पिढीसाठी काय करू, 8व्या पिढीसाठी कुठून पैसे आणू, 7च पिढ्याला पुरेल एवढे पैसे आहेत, 8व्या पिढीला पैसे नाहीत म्हणून रडत होतं. एवढं दळभद्री, एवढं स्वार्थी, आणि हाच स्वार्थ आताच्या राजकारण्याकड आहे. म्हणून जे स्वार्थ साधणारे राजकारणी आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, त्या स्वार्थी राजकारणी पुढाऱ्यापासून सावध राहा. 15 दिवसात मदत करणारे लोक, 15 दिवसामध्ये 10-5 रुपये देणारे लोक, एकदा मतदानाचा दिवस संपला की तुम्हाला विचारण्यासाठी कोणी तयार नाही. तुम्हाला 10 रुपये दिलेले सुद्धा काढून सांगतात, तुम्हाला त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये 2 रुपये दिले होते ना, झाला तो विषय काढला. तुम्ही काय फुकट मतदान केलं का? तुम्हाला 4 पैसे दिले होते म्हणून केलं. अशा गद्दार लोकांना पुन्हा मतदान करू नका आणि साथ सुद्धा देऊ नका. हंगून काढणारी ही राजकीय पुढाऱ्यांची अवलाद असते. खाऊ पिऊ घालायचं आणि खाल्लं नाहीच का म्हणायचं. अरे तुला एका मतानं करोडोपती बनवलं, अब्जाधीश बनवलं, त्यातले 10-5 रुपयाची मदत जर एखाद्याला केली असेल तर ते काढून दाखवायचे का? लोक जीवाला जीव द्यायला तयार. अरे तुमच्या 10-20 रुपयामध्ये तो जीव द्यायला तयार होतो तुमच्यावर, म्हणजे तुमच्यावर प्रेम करतो. तुमच्या 5-50 लाखाला सुद्धा त्याचा जीव येत नाही. तो जीव देण्यासाठी अंतकरणातून तुमच्यासाठी प्रयत्न करतो. आणि त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये, निवडणुकीच्या पिरियडमध्ये दुश्मनी सुद्धा घेण्यासाठी तो महागारी बघत नाही, तुमच्यासाठी दुश्मनी घेतो. कुणी सख्या भावासाठी मरेना, तुमच्यासाठी मरायलेत. आणि तुम्ही ज्या मतदाराने तुम्हाला करोडोपती बनवलं, अब्जाधीश बनवलं, अशा मतदाराला बेमान, त्याला 2 रुपये दिलेली काढता, त्यांना मदत केलेली काढता, त्यांना साथ दिलेली काढता, त्याच्या मताची किंमत तुमच्या सहकार्यानं कधी सुद्धा संपत नाही. असं सहकार्य करा, असं त्याचं परिवर्तन करा की पुन्हा त्या कार्यकर्त्याला लोकांच्या पुढे भीक मागायची वेळ येऊ नये. त्याला परिवर्तन म्हणतात. आणि तुम्ही 10-5 रुपये देता ना, ते डागडुजी असते, तात्पुरत्या स्वरूपानं लोकांना वापरून घेणे हे असतंय.
त्याला कायमची जर साथ द्यायची असेल, तुमच्या जसं जीवाला जीव देण्याचं काम त्या कार्यकर्त्याने केलेलं असते, तसंच काम तुम्ही सुद्धा करावं. आणि या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून लोकाला फसवायचं बंद करावं. अशा योजना आणा, अशा योजना आणा की त्या सर्वसामान्य मतदाराला किमान 25 लाख रुपयापर्यंत विनामूल्य कर्ज, विदाऊट जामीनचं कर्ज आणि त्या कर्जातून ते माणूस स्टँड झाला पाहिजे, पुन्हा भीक मागायची गरज होणे. तुम्ही बँकेत गेले की सिबिल खराब आहे, तुमचा व्यवहार चांगला नाही, तुम्ही वेळेवर पैसे भरले नाहीत, झालं त्याचं क्रेडिट संपलं. सिबिल किती रुपयाने खराब होत आहे? 10-20 हजार रुपयानं. अरे त्या गोरगरिबाकडे 10-20 हजार रुपये असते तर तुमच्याकडे कर्ज मागायला आले असते का ते लोक? या लोकांना मजबूत करण्याचं काम जर करायचं असेल तर किमान नॅशनल बँकेकडून 25 लाख रुपये कर्ज विदाऊट जामीनचं मिळावं. त्याच्यात किमान 50%ली 50% सबसिडी असावी सर्वसामान्य गरीब जनतेसाठी. आणि मग महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार गोरगरिबाचं सरकार आहे, सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे असं नाक उचलून सांगावं, त्याचं स्वागत होईल. कायच द्यायचं नाही, 10-5 रुपये द्यायचे, 1,500 रुपये म्हणजे कायच नाही. तुम्ही तेलाचे भाव वाढवले, आता खाद्य तेलाचे भाव सुद्धा वाढवले तुम्ही. म्हणजे एका बाजूला अवाढव्य पैसे कमवायचे आणि दुसऱ्या बाजूला 10-5 रुपये द्यायचे. म्हणजे उदाहरण आज द्यायचं म्हणलं तर 100 रुपये कमवायचे आणि 10 रुपये द्यायचे. हे आम्ही बी करू शकू ना, द्या आमच्या ताब्यामध्ये. पण हे दलाल आणि स्वार्थ साधणारे माणसं जनतेचं कल्याण कधीच करू शकत नाही. म्हणून लाडक्या बहिणीनो सावधान, तुमच्याच नवऱ्याच्या खिशातले, तुमच्याच शेतातले, तुमच्याच पिकातले पैसे काढून तुम्हाला तुटपुंजी मदत करत आहेत, हे लक्षात घ्या. आणि एक ध्यानात ठेवा, शाळकरी मुलीवर बलात्कार व्हायलेत, डॉक्टरकीची प्रॅक्टिस करणाऱ्या मुलीवर बलात्कार व्हायलेत. आज महाराष्ट्रातली स्त्री सुखी नाही, तिला सुरक्षा नाही, ते बिनधास्त जाऊ शकत नाही, हिंडू शकत नाही, फिरू शकत नाही. एका बाजूनं बलात्कार होतात, त्याला न्याय मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूनं 1,500 रुपये देता. लाज नाही वाटत? महाराष्ट्र सरकारला लाज वाटली पाहिजे की आपल्याच माया बहिणीची इज्जत वाटेवर येत आहे, आपल्या माया बहिणीवर बलात्कार होत आहेत. ज्याने बलात्कार केला त्याचे पाय तोडा, त्याला फाशी द्या.
आणि लाडक्या बहिणीला कायमची मदत करा की एका योजनेमध्ये ती बहीण लखपती बनली पाहिजेत आणि पुन्हा तिला भीक मागायची वेळ नाही आली पाहिजेत, तरच या महाराष्ट्र सरकारचं चांगलं काम आहे असा त्याचा अर्थ होईल. आणि लाडक्या बहिणीवाला माझी विनंती आहे, हे सरकार तुम्हाला फसवतंय. तुमच्या नवऱ्याच्या, तुमच्या भावाच्या, तुमच्या सासऱ्याच्या कमाईतले, शेतातले, बियाणातले पैसे घेतंय, तुमच्या मालाला भाव कमी देतंय आणि तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा 1,500चा लाभ देत आहे. ही योजना कायम टिकल का हा संशय आहे. कारण हे सुद्धा लोक म्हणतात आम्हाला मतदान द्या नाहीतर तुमची योजना बंद केली जाईल. याचा अर्थ असा आहे की स्वार्थ आहे, फक्त तुम्हाला मतदान घेण्यासाठी या विधानसभेच्या मतावर डोळा ठेवून हे लाडकी बहीण योजना तुम्हाला दिलेली आहे. हे सरकार नाही आलं, अगर हे नाही आलं की तुमची योजना बंद. याचा अर्थ असा आहे की धमकी देऊन हे पैसे मिळवतात. पण एक ध्यानात ठेवा, महाविकास आघाडी सरकार येईल, सरकार जाईल, पण देणाऱ्या योजना कायम तुमच्या पदरात पडाव्या, तुमचं भलं व्हावं अशाच योजना तुम्हाला अद्याप दिलेल्या आहेत. संजय गांधी निराधार इंदिरा गांधीच्या काळातली योजना, इंदिरा गांधी आवास योजना इंदिरा गांधीच्या काळातली योजना आहे. या सगळ्या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ इंदिरा गांधीतलं आहे. महामंडळ दिलं मातंग समाजाला, कायम तुम्ही सक्षम बना हे असे महामंडळ काँग्रेसच्या काळामध्ये, राष्ट्रवादीच्या काळामध्ये मिळालेले आहेत. आता तर महाविकास आघाडी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार आणि राहुल गांधी, नाना पटोले हे सर्व लोक, हे सर्व नेते आपल्याला महाराष्ट्र सरकारला भरभरून देणार आहेत. आणि म्हणूनच जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल दिला आहे आणि महायुतीला नाकारलंय. देवेंद्र फडणवीसच्या चालबाजीला ओळखलंय, एकनाथ शिंदेच्या स्वार्थीपणाला ओळखलंय, अजित पवार कशासाठी पक्षात गेलेत हीही जनतेने ओळखलंय. स्वार्थ साधून स्वतःचा स्वार्थ निर्माण करणे आणि जनतेला फसवणे हेच धंदे महायुतीतल्या सरकारमध्ये आहेत. म्हणून लक्षात ठेवा, फसवणाऱ्या या सरकारला कधीच मत देऊ नका. तुमच्या हिताचं सरकार त्यालाच मतदान द्या, एवढीच अपेक्षा. मग पाहूया येणाऱ्या काळामध्ये या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी किती मतदान घेऊन, किती आमदार निवडून देऊन महाराष्ट्रामध्ये सरकार महाविकास आघाडीचंच येणार, यासाठी जनता काय प्रयत्न करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचे व यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.